Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर 8 दिवसानंतर आपल्या चॅनलवरती लाँग व्हिडिओ येतो आहे. लास्ट व्हिडिओ मी गणपती विसर्जनचा टाकलेला, त्याच्यानंतर एकही Vlog आपल्या चॅनलवरती आलेला नाही आहे. तर आज आहे Evening routine मी दाखवणार आहे क्रिशा त्रिशाचं. तर संध्याकाळचं देवबाप्पाला दिवा वगैरे लावलेला आहे, त्याचसोबत दरवाजाच्या बाहेर पण दिवा लावला आणि आता इथे क्रिशा त्रिशा त्यांच्या फ्रेंडसोबत खेळत आहेत. तर चला इथून पुढचा Vlog तुम्ही कंटिन्यू बघा. आणि आज मी क्रिशा त्रिशासाठी Pasta पण बनवणार आहे, तर त्याची पण एकदम क्विक रेसिपी तुम्हाला दाखवेल. सो प्लीज आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
क्रिशा त्रिशा त्यांच्या फ्रेंड सोबत खेळतात इथे. ए, तुमच्या पाठी बाळ आहे. ते नाही बसत. घ्या खाऊ. इकडे बघा सगळ्यांनी. हॅलो.
हॅलो.
क्रिशा त्रिशाचे फ्रेंड्स ते सगळे खेळून झाले, आता भेळ पार्टी चालू आहे, हो ना? घ्या खाऊन.
एकदा सहज नाही तर त्यातून पण फोटो काढलेले आमचे.
हो.
तर क्रिशा त्रिशाचं खेळून वगैरे झालेलं आहे, फ्रेशन अप झाल्या त्या दोघी आणि आता आजोबांसाठी चहा घेऊन चाललेल्या आहेत.
गरम.
मला थंड वाटतंय.
थंड कसं राहतं, गरम असतं ते. नीट पकड पडेल.
तर इथे पास्तासाठी मी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, गाजर, लसूण कापून घेतलेला आहे. त्यासोबत इथे साईडला Pasta आहे आणि तुम्ही अजून व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं की कॅप्सिकम, वाटाणा वगैरे, जे आपल्या लहान मुलांना आवडतात तेवढे. पण मी 2-3च टाकलेले आहेत, क्रिशा त्रिशाला इतकेच आवडतात. आणि आता पाणी बॉईल करून घेतलं, त्याच्यामध्ये हा Pasta टाकला. जास्त पण Pasta उकळून द्यायचा, शिजून नाही द्यायचा, खूप चिकट होतो तो नंतर.
चवली चटा चवली लागे गो वर जिरी बेचा फोट फुटेन घरचा पाहुणा उठेना त्याने घेतली म्हैस ग म्हशी म्हशी, दिवा गेला वाऱ्याने, कंबली चोराने. अटक मटक चोरी चटक चोरी लागे ग ग, जिभेचा बोल फुटेना, घरचा पाहुणा उठेना, त्याने घेतली म्हैस ग म्हशी म्हशी म्हशी, दिवा गेला वाऱ्याने, कंबली चोराने.
चुका ते मध्ये.
तर जोपर्यंत pasta बनत नाही तोपर्यंत क्रिशा त्रिशानी काही माझी पाठ सोडली नाही, माझ्यासमोर बसूनच त्या खेळत आहेत. बघितलं तुम्ही. खूप इझी रेसिपी आहे. एका कढईमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यानंतर सगळे व्हेजिटेबल्स अशा प्रकारे परतवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे बऱ्यापैकी अर्धे वगैरे. आणि त्याच्यानंतर टोमॅटो सॉस पण तुम्ही ॲड करू शकता, लाल तिखट ॲड करायचं, किती प्रमाणामध्ये तुमची लहान मुलं खाऊ शकतात त्या प्रमाणामध्ये. आणि त्याच्यानंतर हे सगळे व्हेजिटेबल्स झाले की मी आता सॉस टाकले, थोडंसं मीठ पण टाकायचं चवीपुरतं, भाज्यांना वगैरे मीठ लागलं की अजून चांगलं लागतं. आणि उकडलेला pasta त्याच्यामध्ये टाकायचा, एकदा वाफ घ्यायची, हलवून घ्यायचं. आणि हो, याच्यामध्ये तुम्ही pasta मसाला ॲड करायचा. थोडीशी लाल मिरची कमी घातली तरी चालेल, pasta मसाला असतो त्याच्यामुळे. आणि या मसाल्याने जरा टेस्ट येते त्याला. त्याच्यानंतर एक वाफ घेतली आणि तयार झालेला आहे आपला pasta. सो आता मी क्रिशा त्रिशाला तो सर्व करते.
Pasta खा.
जाऊ गरम याच्यात कढईलाच लागेल.
मम्मा, एक टेस्ट टेस्ट नाही.
बस नाही.
बस बस, मला बस बाबी, मिक्स नको करू लई.
<laughs> येस येस, खा बाबी खा.
माझं नको ना गाव.
कसं झालंय
माझ्याकडून मला नको.
त्रिशू? का?
अख्खी स्लाइस हाणली दुपारी.
स्लाइड मला आवडत, हे नाही आवडत. Thank you mamma, thank you mamma. आयु.
<laughs>
<laughs>
Pasta झालेला आहे आता क्रिशा त्रिशा.
तर या दोघींचं जेवण झाल्यानंतर दोघींनी स्टडी केला थोडा वेळ आणि संध्याकाळी झोपी गेल्या. हे होतं आमचं इव्हिनिंगचं रुटीन. होप सो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये.